आई शपथ. <laughs> हो. दिसतो आई शपथ. अरे काय पडलंय? आता मी आलोय बावड्याच्या घरी आणि राधाचा आहे आज वाढदिवस. तर राधोनी आज काय बाबू, आज काय कपडे घालणार आहे बर्थडेला?
कपडे घालायचे तुम्हाला.
कोणते कपडे घालणार आहे?
तुम्ही आणलेली, तुम्ही काल नाही सकाळी तुम्ही बोलला होता की ती घालणार मी.
हा, कुठे आहेत कपडे?
तुम्ही आणणार आहे ना?
आय लादू बघा. तर राधूला आम्ही आता कपडे आणायला जाणार आहे. वाट बघत बसली काकाची, कधी येतात काय आहे ना, वाट बघत होती. चला आता आपण राधूला ना कपडे आणायला जाऊ मस्तपैकी. मला वाटलं की तर चालली हीच घालायला लागली काय. दुर्गा तुला यायचंय?
काय ऑर्डर काय माहिती.
सासूबाई तुम्ही काय मदत करू लागता का नुसतं बसले तर?
नको म्हणलं त्यांना.
नुसतं काय का?
कशाला मीच नको म्हणलं. कशाला उगाच
आणि दोघींचा काय राडा चाला इथं? काय चिकन आणले का मटन आणले?
चिकन आणलंय.
अरे काय ते नुसतं रवा वाढायला लागा तुम्ही रवा आणला तर आ?
मग काय आणणार?
कशाला चिकन आणि मटन? प्रत्येक वेळेस नॉनव्हेज करावं नाही, व्हेज करावं काहीतरी जरा.
मग मी म्हणलं होतं पनीर चपात्या करू माझं.
हा पनीर चपाती मस्त कधीतरी खात जावं का.
तुम्ही कालच्या
जनावरावाने उठलं सुटलं की चिकन मटन मासे कसं करता तुम्ही? बरं किती किलो आणले असू द्या.
3 किलो आहे.
बरं पुरेल का आता तेवढा? हा हा, चला आलोच मी.
आपण घरचीच आहे. आम्ही ह्यांना पनीर चपात्या करू म्हणत होते, माझं ऐकलं नाही बघा.
चला टू व्हीलरवर जायचं का आपण? टू व्हीलरवरच जाऊ तिकडे कपडे आणायला. हा ना, नको फोर व्हीलर लावायचे पंचायत तुकडे येन जाण. ओके हा घे चावे काका, पप्पा चावे आणा जा. राधा किती जाम खुश झाले कपडे घ्यायचं म्हणले की आता तिला तिच्या मनाने तिच्या पसंतीचे घेणार आहे कपडे. पाऊस आला बघा, पाऊस लय दिवसात ना आलाय आता. एक 10-12 दिवस पाऊस नव्हता. आम्ही टू व्हीलर घेऊन चाललो होतो, तेवढ्याच पाऊस टिपकला, परत फोर व्हीलर घेतली. कसला ड्रेस घ्यायचा तुला? कसला घ्यायचा?
तुम्ही जी घेता.
मी जी घेईल तो घ्यायचा? जीन्स पॅन्ट घ्यायची का घागरा घ्यायचा का कसा घ्यायचा तुला? वन पीस घ्यायचा, कसा घ्यायचा तुला? कसा आवडतो ड्रेस? आज तिचा वाढदिवस आहे, मस्त ड्रेस दाखवा तिला. हम्म? आमची राधा भारी दिसली पाहिजे.
गोरी तिला काय कसला पण दिसेल चांगला, गोरी त्यामुळं.
गोरी ती. हा येऊ असलं घ्यायचं का घागरा आणि चोली? ही कसं वाटतंय तुला?
छान आहे.
छान आहे.
छान वाटणार तिला गोरी त्यामुळे मग.
आपण चेक. हे त्या दिवशी आपण घेतला होता का?
ह्यातलाच निघालाय की.
सेम पॅटर्न घेतला होता त्यांच्या मुलीला.
हा, निघालाय, ह्यातला निघालाय ते.
हम्म हम्म हम्म.
दुसरा दाखवा बरं अजून. होय राधू, केक कोणी आणलाय? आणलाय का नाही कोणी केक?
नाही.
नाही आणला पप्पाने?
नाही.
आत्याने?
आता नाही आले अजून.
आली की आत्या?
कुठे?
इकडे वरच्या घरी.
वरच्या घरी खाली नाही आली.
खाली नाही आले का?
हा.
बरं. अरे वा वा वा, हा बघ, हा पण कसा ड्रेस बघ बरं, मस्त पैकी. अरे लय छोटा आहे.
नाही, ते आहे खाली ती टॉप शॉर्ट आहे का?
हा हा, कुठला?
आहे का खाली? ठीक आहे, घागरा.
ही शॉर्ट शॉर्ट आहे का?
हा, वर.
बघू बघू का ह्याच्या खाली दुसरं आहे का?
हम्म.
कसं वाटतंय? सगळं छानच दिसतंय बाबा.
<laughs> सगळं छानच वाटतंय.
हम्म. दुसरा वेगवेगळे पॅटर्न दाखवा.
दाखवते.
हा हा,
वाटणार आहे.
हा वाला का?
हम्म. गोरी त्यामुळे छान वाटणार. खाली लेगीच आहे त्याला.
हम्म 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 हम्म. बघू.
कसला भारी वाटतंय.
नाही, हा नाही एवढा खास वाटत. हा रेड ठीक आहे. दुसरा दाखवा का? जीन्स टॉप घ्यायचा? नाही, ही नव्हते आले, ती दुसरी होती. ही भावाची, ती मित्राची होती. हा, दोघे पूनम ताईच्या होते ते, ते गेल्या.
पूनम ताईच्या वाट्या ती. कुठल्या गावचे पूनम ताई?
आठ पाडे. हे पण नको, नको, हे पण नको. राधू, मला जरा ह्यो जरा चांगला वाटतो रेडवाला. काही असल्यातलं घ्यायचं का तुला बाबू?
ही पण छान आहे. तिला कसं घातलं जाईल ना,
मग बघू बरं, हाताला लाव बरं एकदा, काय वाटतंय?
घातलं जाईल तिला, छान वाटतं ह्याचं.
ओके, ते आवडतंय का?
<laughs>
बरं ठीक आहे, मग ही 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 दाखवा बरं. बरं धर, घालच तू राधा, जा बरं.
घालून ये बाळा.
त्याला ही आहे का, काय त्याला म्हणतात, बाया
हाय की आत बाहेर.
आहेत का? धर घाल एक. ही इकडे ये, तुला चेंजिंग रूम देतो तुला.
ये इकडे, मी घालते, ये इकडे.
तिथे.
अगदी इथं जा, आतमध्ये जा. वाव, बसतोय का व्यवस्थित? आणि कसा वाटतोय तुला? छान वाटतोय का?
हा.
घ्यायचा का ह्याच मग? ओके, बघू बरं, पलीकडे बघ. पाठीमागं बसतो ना? नाही ना लय ढिलावत. आयुष्यपत पाऊस कसला आलाय, कसलं वाजतंय हे. आम्ही टू व्हीलर घेऊन निघालो होतो, त्या गाडी वळवली, परत गाडी ठेवून मोठी गाडी घेऊन आलोय.
परत घ्यायला आला नाही तुम्ही बोलतो.
नाहीतर आम्ही लय भिजला असता. आहे का नाही घरात?
आली का बाळा?
करा ह्यो पॅक मग.
घरी आली का? Okay okay.
काय घ्यायचं का राधा तुला अजून?
नको.
नको. आता कपडे घेतले, आता पाऊस जागून आलाय, आम्ही लय भिजलो असतो मोकार. गाडी घेऊन आलो आता मोठी. आता केक घेऊ जाताना छोटासा मस्त पैकी आणि फुगे. ओके, चला आता पाऊस दाखवतो तुम्हाला. चल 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 चल. आले कला दरवाजा उघडायचा. ये इकडे या. लय पळू नका, पडशील. चल.
आली का लवकर? काय शपथ हो, बसली का? काय नाही पावसाच्या कसं पावसात गवलो ग राधा आपण दोघ. कसला पाऊस पडतोय बघ की, कसा दिसतोय खतरनाक पैकी मोबाईल मध्ये, रपा रपा धपा धपा. तर आता केक वालीला सांगितलं मॅडमला, त्या केक काढून बिडून ठेवा आणि आम्हाला आणून द्या रस्त्याला. तर तिथवर गाडी न्यायची आपल्याला आणि केक बिक घ्यायचा आहे. आई पाऊस बड्डे तुमच्याकडे पडतोय पाऊस बा, किती भारी दिसतंय मित्रांनो वातावरण. आईच्या गावात झाडं बिड पडतात काय की. अरे कसं दिसतोय होय ना, खतरनाक दिसतोय. केक आणायला उतरतोय मित्रांनो. आई शपथ. <laughs> हो, thank you thank you thank you. हा केकच घ्यायला आलो या. ऑनलाईन करतो पेमेंट. हा ओके ओके.
एक पॅकेट कॅन्डल केक.
बलून वगैरे दिलेत ना?
बलूनचं एक पॅकेट बस ना?
ओके बस ठीक आहे. ओके कॉल करा या मेसेज करा मला. हो नो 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 राधू आईच्या गावात बाराच्या गावात छोटा छोटा बड्डे करायचा. चला आता डायरेक्ट जाऊया आपण घरी. थोडंच भिजलेलं नाही भिजलं, पण सगळं काम झालंय आपलं. चला घरी डायरेक्ट.
अरे ये कितनी बारिश है, बारिश आ गई. अरे क्या करूं मैं, इतना सारा पानी बह गया. ओहो, ये क्या हो रहा है भाई साहब, पानी ही पानी, बारिश ही बारिश.
<laughs> कसलं भयान दिसतो आयुष्यपत. अरे काय पडलंय आपल्या दारा पडलंच पडलं काय की? अरे घरा पडलं का काय?
हा, झाडाचं.
आपल्या घरा पुढेच पडलं की ग हे?
ते आपल्या झाडाचं.
आपल्या झाडाचं पडलेलं का? तरी मला वाटलंच होतं हे काय ना काय पडणार बरं का, त्यामुळे मी गाडी इकडे लावायचो सारखी. तर पडलंच बघा मित्रांनो. आता बघू काय पडलं या. चला काय पडलंय नक्की. राधू हे काय कर माहिती का बाबू, हे सगळं घे बर, मी दोन घेतो, तू कपड्याचा हे बॉक्स घेऊन या.
हम्म? हा.
हा ओके. चल, चल, चल. काय पडलं आपा ते?
कुठं?
झाड पडलंय घरामागा.
कोण नाही?
झाड पडलंय ना आपल्या घरामागचं.
बघितलं की ऐकलं.
घरी लाईट गेली हा, इथं LC लावलाय. तर आता ही इथं ठेव, फ्रीज मध्ये ठेव राधू. केक फ्रीज मध्ये ठेव का बाबू?
लाईट आहे का?
नसू ते पण आहे ना, कूल राहते जरा. तर मित्रांनो, हो का इथं, इथं हो का इथं पडलंय. अहो तरी मला वाटलं इथं काहीतरी पडल म्हणून मी गाडी ह्या साईडला लावत पण नव्हतो. हो का? हा ठीक आहे. हा ना, चला बाहेर ना बघू. त्या वाटेला पडले पण घरावरच पडले थोडस. ठीक आहे, फाटा तुटून पडलाय वाटतं. फाटा तुटलाय फाटा. कोणाचं काय नुकसान झालं का काय माहिती. मला वाटलं 100% मित्रांनो हे झाड कधी ना कधी पडत असतं, म्हणून मी गाडी इथं लावायचो. पण इथं न लावता मी आजकाल तिथं लावतो, कारण इकडं काय झाड बीड काय नाहीये. पडलंय ते झाड, ते येत्याल महानगरपालिकेवाले आणि काढतील ते झाड. काय टेन्शन नाही, कोणाचं काय नुकसान झालेलं नाहीये. आता केकाला ठेवावं लागेल फ्रीज मध्ये, कधी कापायचा केक आणि कधी यायचे सगळे. लाईट पण गेली या. लाईट आली, लाईट आली आहे. चला आता खालच्या घरी जाऊ, बर्थडे सेलिब्रेट करू आणि बर्थडे सेलिब्रेटचा व्हिडिओ उद्या येईल. तर आता मी लाईट बंद करून ठेवतो, ह्याची पण चार्जिंग संपलेली आहे. अरे हो ना बंद. हां हा ये राधू, चला खाली, चला खालच्या घरी चला.